आज सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये श्री मुक्ताई देवीची यात्रा उत्सव गुंजाळवाडी या ठिकाणी पार पडत असताना निश्चितपणाने हा जो कार्यक्रम सुरू होता, ज्याच्यामध्ये आम्ही व्यत्यय आणला, तो कलगीतुऱ्याचा कार्यक्रम होता. आणि कलगीतुऱ्यावाले शाहीर तानाजी माळवतकर हे बेल्याचे आणि त्याचप्रमाणे दुसरे तुरेवाले रेडिओ स्टार तुरेवाले शाहीर लहूदादा कदम. आता तुरेवाले रेडिओ स्टार म्हटल्यानंतर रेडिओ हा प्रकार राहिलाच नाही, संपुष्टात आला. पण एक काळ होता की कानाला रेडिओ लावून जुनी माणसं बसायची, आपल्याला आठवतंय. आणि म्हणून आजही ते नाव या नावामध्ये जिवंतपणा दिसून येतोय. आणि म्हणून या दोघीही तुरेवाल्यांचं, शाहीर मंडळींचं आणि त्यांच्या सगळ्या असणाऱ्या टीमचं मी त्यांना निश्चितपणाने व्यत्यय आणल्याबद्दल त्यांची दिलगिरी व्यक्त करते. पण तुमच्याशिवाय या असणाऱ्या यात्रेला शोभा नाही आणि तुम्ही आलात की मनापासून जुनी मंडळी सगळी या ठिकाणी आवर्जून कधी दिवसाची संध्याकाळ होते ते कळत नाही. आजही तुमचा अस्तित्व, तुमचे आपलेपणाचे असणारे बोल, तुमच्यातली असणारी कलाकारी ती जिवंत ठेवण्याची आणि उद्याच्या काळाला ह्याच्यात बदल, कारण जसं आपण बघितलं की क्रिकेट एके क्रिकेटच चालायचं, कबड्डीचे दिवसच नसायचे, पण ती कबड्डी आपल्या वडगाव सहाणीसारख्या गावात असायची. पण आज देशात नाही जगात कबड्डीला एक वेगळं स्थान मिळालंय. मला असं वाटतं की माझ्या ह्या कलगी तुऱ्यावाल्यांना देखील एक मोठं मानाचं पान, एक चांगलं प्रतिष्ठा मिळावी, ही भावना माझी वर्षानुवर्ष आहे. आणि म्हणून जिल्हा परिषदेमध्ये जर कुणाचा प्रस्ताव आला तर आमचा बसलाय समोर शाहीर, कसं असतं की परिपूर्ण प्रस्ताव दिला, चांगलं याच्यामध्ये गायन करणारे, त्या ठिकाणी पेटीवाजक, त्याच्यामध्ये असणारे प्रत्येक व्यक्तीचं एक आपलं वेगळं महत्त्व आहे. एक नसेल आणि एक साथ देणारा जर त्याच्यात कमी पडला तर त्या कार्यक्रमाची शोभा राहत नाही. त्यामुळे आजची मुक्ताईची यात्रा आहे आणि या यात्रा उत्सवानिमित्त निश्चितपणाने या ठिकाणी उपस्थितांमध्ये जय भारत तरुण मित्र मंडळ गुंजावाडी यांनी आणि ग्रामपंचायत गुंजावाडी यांनी आम्हाला आमंत्रित केलं आणि ह्या कार्यक्रमाला सालाबादप्रमाणे सर्व ग्रामस्थ जेवढे बाहेर गेलेले आपले मुलं मुली जे व्यवसायानिमित्त बाहेर असतील पण यात्रेला आवर्जून आपल्या गावात येतात. अगदी आता मी निलेश बोरचटेला पाहिलं की हॉटेल व्यवसायाचा तो तिथे आळंदीमध्ये भेटत असतो, पण इथे आहे असे अनेक लोक आहेत जे बाहेरून इथे आले आहेत. आमच्या सुना लेकी ह्या सुद्धा बाहेरच्या यात्रेला, स्वतःच्या गावाच्या यात्रेला आलेल्या आहेत. हा एक आगळावेगळा असा संस्कार आणि संस्कृती जतन करण्याचा आपला मानस असतो का तर उद्याच्या पिढीला हे कळावं, उद्याच्या पिढीने हे चालवावं आणि ही परंपरा जागृत राहावी. कारण आई मुक्ताईचं देवस्थान हे खूप जागरूक आहे आणि तिच्या समोर नमन करत आपण तिची यात्रा उत्सव साजरा करत हा जी सुरुवात करतो आणि वर्षभर ही एनर्जी घेऊन कुठेही जगाच्या पाठीवर असलो तरी आपल्या मनामध्ये, आपल्या हृदयामध्ये ती जी शक्ती आहे, तो जो आशीर्वाद आहे, त्याच्या बळावर आपण कार्य करत असतो. आज या कार्यक्रमाला आपण सर्वांनी मला आमंत्रित केलं. यामध्ये आमच्या समेत आलेले विघ्न साखर कारखान्याचे डायरेक्टर आणि भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष संतोष नाना खैरे, पंचायत समितीचे गटनेते दिलीपजी गांजाळे जे सध्या भारतीय जनता पार्टीचे संयोजक म्हणून तालुक्याचं काम पाहत आहेत. आपल्या जुन्नर शहरात नगराध्यक्षपदी ज्यांनी आपली भूमिका बजावली आणि नगराध्यक्षपद भूषवलं असे अनिलजी मेहर हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमचा युवांचं नेतृत्व करणारा कुमार चव्हाण हा देखील उपस्थित आहे. त्याचबरोबर या ठिकाणी असणारे अध्यक्ष किसनरावजी बोचटे, बबनराव गुंजाळजी जे सदोदित सालाबादप्रमाणे मला बोलवत असतात, दत्तू शेठ गुंजाळजी, भाऊसाहेब गुंजाळ, रामदास शेठ गुंजाळ, त्याचप्रमाणे या गावच्या सरपंच आपल्या नैनाताई, एक नैनाताई डोके राजकारणात आपण जिल्हा परिषद नेतादादा डोके यांच्या सौभाग्यवती पाहिल्या आणि आता एक दुसरी कंबर कसून या गावचा कारभार हाती घेऊन नव्याने ज्या ताईंनी सुरुवात केलेली आहे आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सर्वांच्या प्रयत्नाने त्या देखील एक चांगलं काम करण्यासाठी आपल्या उपसरपंच आणि सर्वांना घेऊन कार्यरत आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी वामन शेठ बोरचटे आणि पंडित शेठ गुंजाळ आणि सर्व आलेले मानकरी यात्रेकरू येणारे सर्व भाविक भक्त ग्रामस्थ, आज आपण मला या ठिकाणी बोलवलं. या ठिकाणी मी मागील वर्षी देखील आली होती आणि आलेले असताना हे जय भारत तरुण मित्र मंडळ हे मीडियावाल्यांना सांगू इच्छिते की भाऊ, हे मंडळ नुसतं गणपती मंडळ नाही आहे, हे नवरात्र उत्सव मंडळ नाही आहे, तर कुठलीही संकट प्रसंग कोणतीही आणीबाणीची वेळ आली तर माझं गाव आहे, आपलं मंडळ आहे, आपल्या ग्रामस्थांना, आपल्या महिलांना, आपल्या तरुणांना साथ देण्यासाठी सदैव पुढे येणारं हे मंडळ. आणि म्हणून अशा मंडळाच्या आयोजित कार्यक्रमामध्ये आम्हाला येण्याची संधी मिळते आणि त्या संधीत निश्चितपणाने त्यांची भावना ही राजकारण विरहित या ठिकाणी चांगलं काम उभं राहावं, गावाचा विकास व्हावा, गावात येणाऱ्या संकटांमध्ये आपल्यासाठी धावून येणाऱ्या व्यक्तींना आपण बोलवावं, ही पार्श्वभूमी त्यांची आहे. आणि त्यांनी मागील वर्षी माझ्याकडे या ठिकाणी सभामंडपाची मागणी केली आणि संतोष नाना असतील, गांजळे असतील, आम्ही अनिल भाऊ सगळे त्यावेळी त्यांना सांगितलं होतं की लवकरच आपण हे आपल्याला देऊ. या ठिकाणी गावामध्ये असणारा मोठा नवरात्र उत्सव आपण साजरा करता, या संपूर्ण पंचकोशीत असा मोठा उत्सव होत नाही आणि म्हणून हा उत्सव आम्हाला इतका भावला आणि तुमची मागणी आम्ही आता मान्य केली आहे. लवकरच आपल्याला त्याचं भूमिपूजन घ्यायचं आहे, त्या ठिकाणी तो सभामंडप उभा करायचा आहे. त्याच्यासाठी 10 लक्ष रुपये आपण या ठिकाणी आपल्यासाठी दिलेले आहेत. आपण लवकरच तो कार्यक्रम घेऊ, जेणेकरून येणाऱ्या नवरात्र उत्सवाला जर मला त्या ठिकाणी तो उभा करून परिपूर्ण दिसला तर माझ्या मनालाही समाधान वाटेल. कारण आई मुक्ताईकडे येणाऱ्या सर्व आमच्या माता भगिनी आज सुद्धा ओटी घेऊन प्रत्येक महिला नैवेद्य घेऊन त्या ठिकाणी जाते आणि त्याच सर्व महिला त्या ठिकाणी नवरात्री उत्सवाला मोठ्या संख्येने उत्साहात त्या ठिकाणी असतात. आणि म्हणून आजचा आपला होत असणारा हा कार्यक्रम काय झालंय की मला एकच मावशी आहे, मामा नाही आहे. आणि ते तुम्हाला माहिती असेल की धनगरवाडी शेळक्यांची मी नात आहे आणि कराळ्यांना दिलेली आमची मावशी आणि त्या मावशीची कन्या म्हणजे माझी बहीण ही सकाळी पहाटे तिचं निधन झालं. ती छोटी आहे आमच्या सगळ्यांमध्ये आणि ती डेड बॉडी आता मढपर्यंत आली आहे. त्यामुळे विचार केला की मी जर यावर्षी आली नाही तर तुम्हाला असं वाटेल की आम्ही एवढ्या प्रेमाने बोलवतो आणि ताई आल्या नाही. म्हणून मी सांगितलं की बाबा ह्या कार्यक्रमावाल्यांना दादा मला माफ करा, परंतु त्या ठिकाणी मला बोलवणं आलं की लगेच जावं लागेल तिथे. तिला आता पानसरवाडी पानसरांना दिली होती ओतूरमध्ये, तिथे जायचं आहे. त्यामुळे मी क्षमा मागते आपली, नाहीतर नानांनी सुद्धा या ठिकाणी थोडंसं बोलले असते, तुमचं सुद्धा मनोगत ऐकलं असतं, किंबहुना तुम्ही काहीतरी मागाल अशी अपेक्षा होती, पण तुम्ही नाही मागितलं तरी येणाऱ्या काळामध्ये तुमच्या गावामध्ये शाळा असेल, अंगणवाडी असेल, आरोग्याची व्यवस्था असेल, पशुधन असेल, किंवा गावातील इतर काही असेल, त्यामध्ये तुम्हाला जिथे जिथे ताईची मदत अपेक्षित आहे किंवा जे करावंसं वाटतंय तशा पद्धतीने आपण आमच्याकडे मागणी कराल आणि ती पूर्ण करण्याचं माझा मानस राहील. कारण ज्या गावात महिला नेतृत्व करते आहे तिच्यासोबत महिलांची संख्या ग्रामपंचायतीमध्ये तशी 51% जास्त आहे काय मीडियावाले, आणि आमच्या महिला कुठे कमी पडत नाही. आणि आई मुक्ताईचा हा कार्यक्रम आहे, त्यामुळे या ठिकाणी आपल्या ह्या उत्सवाला शुभेच्छा देत असताना आई मुक्ताईला गाराणं घालते की हे आई मुक्ताई, माझ्या ह्या सगळ्या भाविक भक्तांनी तुझी सेवा मनोभावे केलेली आहे, ती सेवा गोड मानून घे आणि या सगळ्यांच्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी, स्वास्थ्य, भरभराट सगळं काही त्यांना भरभरून दे. आणि हे सगळं देत असताना निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये तुमच्या सर्वांचे आशीर्वाद माझ्यावर देखील असू देत अशी भावना या ठिकाणी व्यक्त करते. आणि दादा, आपण जो कार्यक्रम सादर करता त्या ठिकाणी आपण पाहतो की पिंपळवंडीला देखील मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम असतो. परंतु मी नेहमी सांगत असते की आपल्यामध्ये असणाऱ्या कुठल्याही कलाकाराला कधीही गरज पडली, म्हणजे वाटलं की हा कलाकार कालबाह्य झाला, वयोवृद्ध झाला आणि त्याला न्याय द्यायचा असेल, तर आम्ही लोक अगदी 2000, 2500, 3000पर्यंत आम्ही त्या ठिकाणी मासिक त्यांना वेतन चालू करतो. परंतु कलाकार मानधनासाठी जे काही करायला पाहिजे कुणी कुणासाठी करत नाही, हे दुर्दैव आहे. त्यामुळे आपणच आपल्या एक संघटना उभी करून किंवा जर ती असेल तर तिचा अध्यक्ष किंवा त्यांचे सहयोगी यांच्यासोबत माझी भेट घ्यावी. आपण निश्चितपणाने यांचं चांगलं, जसं फड मालक, जसं ज्यावेळी तमाशाचा फड मालक रसातळाला जातो किंवा तो बुडतो त्यावेळी त्याला वर काढण्यासाठी अनेक लोक पुढे येतात, तसं ही संस्कृती जगावी, टिकावी, पुढे जावी आणि ह्या संस्कृतीमधून आपल्या येणाऱ्या पिढीला देखील उर्मी मिळावी, ऊर्जा मिळावी, त्यांनी गावाकडे यावं, आपलं गाव बघावं, जन्मगाव बघावं. नाही तर काही वेळेला आता पाहतो की परदेशात गेलेली मुलं आईबाबाला सुद्धा बघायला येत नाही, तिथे आईबाप गेले तरी बघायला येत नाही. त्यामुळे आपल्याला हे जतन करावं लागेल, आपल्याला हे पुढे हा वारसा आणि वारसा चालवावा लागेल, तर धर्म टिकणार आहे, तर संस्कार टिकणार आहे आणि ते टिकले तर आपल्या संस्काराला खऱ्या अर्थाने आपण केलेल्या समाजकार्यात काहीतरी पत राहणार आहे. त्यासाठी कधी आपण हाक द्या, त्या हाकेला आम्ही साथ देऊ. पुन्हा एकदा एखाद्या कार्यक्रमात येऊ, त्यावेळी निश्चितपणाने आपल्याशी चर्चा करू. आपण कधीही बोलवा. या ठिकाणी आपण आम्हाला बोलवलं, आमचा आदर अतिथी केला, सत्कार केला, सन्मान केला, मी आपली ऋणी आहे. पुन्हा एकदा या कार्यक्रमात व्यत्यय आणल्याबद्दल.